तळोदा पी.ई. सोसायटीचा 81वा वर्धापन दिन उत्साहात साजरा. विद्यार्थीच शाळेचा कणा, विश्वनाथ कलाल यांचा संदेश. जिल्ह्यात, विभागातच नव्हे तर राज्यात आपले विशेष स्थान निर्माण केलेल्या तळोदा पी.ई. सोसायटीचा 81वा वर्धापन दिन शेटकेडी हायस्कूलच्या मुख्य शाखेत उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांचे सर्वांगीण प्रगती हीच खरी शाळेची ओळख असून शिक्षकांनी विद्यार्थ्यांसाठी स्वतःला झोकून द्यावे, असे आवाहन संस्थेचे सदस्य विश्वनाथ बापू कलाल यांनी केले. कार्यक्रमाची सुरुवात पुरोहित यांच्या उपस्थितीत शारदा माळी व लक्ष्मण माळी यांच्या विधिवत सत्यनारायण पूजनाने झाली. अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष लक्ष्मण माळी होते. व्यासपीठावर कोषाध्यक्ष बच्चूसिंग परदेशी, सदस्य तथा माजी नगरसेवक संजय माळी, विश्वनाथ कलाल, सुरेश मगरे, दत्तात्रय माळी, मुख्याध्यापक जितेंद्र सूर्यवंशी, के. S. Ingale, S. B. More, D. B. Girnar, Rohit Mali, Sushil Mali, Ashish Mali, Sumit Mali यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रास्ताविक अक्कलकुवा वन इंग्लिश स्कूल ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य बी. ओ. पवार यांनी केले. संस्थेचे वार्षिक अहवाल शेटखेडी हायस्कूलचे पर्यवेक्षक पी. पी. पाटील यांनी सादर केला. अक्कलकुवा शाखेचा अहवाल उपमुख्याध्यापक एम. एन. इंगळे यांनी वाचला, तर बोरद येथील मॉडर्न इंग्लिश स्कूलचा अहवाल एच. आर. कलाल यांनी मांडला. अहवालांतर्गत वर्षभर राबविण्यात आलेल्या उपक्रमाची माहिती, विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीचे विश्लेषण, शिष्यवृत्ती प्राप्ती, जिल्हास्तरीय व विभागीय क्रीडा कामगिरी तसेच 10वी 12वीच्या निकालाचे यशस्वी चित्रण करण्यात आले. याप्रसंगी संस्थेचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जे. आय. राणे यांनी केले, तर आभार प्रदर्शन मॉडर्न इंग्लिश स्कूलचे मुख्याध्यापक निलेश सूर्यवंशी यांनी केले.
हा आत्मिक प्रेमासाठी संस्था ही जी आहे ती आपली आई आहे, आपली माय आहे. संस्थेवर आपलं सर्वांचे आत्मिक प्रेम हे प्रगल्भ असावं, प्रचंड असावं. आणि म्हणून साने गुरुजींनी जसं प्रेम केलं विद्यार्थ्यांवर, तसं तुमच्या सर्व माझ्या आदरणीय गुरुजींकडनं, शिक्षक वृद्धांकडनं माझी अपेक्षा आहे की आपण विद्यार्थ्यांवर प्रेम करा. शिक्षण तर आपण देतोय, ज्ञानदाता आपण तर करतोय, त्यांना हुशारी तर आपण आणतोय, पण ती प्रेमाने असावी, ओलाव्याने असावी. जेवढा त्याच्यामध्ये तुम्ही ओलावा निर्माण कराल तेवढा तो विद्यार्थी जास्तीत जास्त मोठा होईल. चार निबंध लिहून दोन फळे लिहून मोठा नाही होत. प्रेम करावं. पोरांची ही दोरी दिलेली आहे शिक्षणाची बळकट करण्यासाठी. ती जबाबदारी तुमची आहे. ही जबाबदारी तुम्ही ओळखून घ्या. तुम्ही हा आधारस्तंभ आहेत या भारताचे.
तुम्ही नागरिक घडवण्याचे पुण्याचे काम करतायत. स्वतःलाही तुम्ही थोडस दटके राहू, कमी समजू नका. अरे तुम्ही घडवतायत, तुम्ही मढवतायत, तुम्ही उभं करतायत, तुम्ही आज चालना देतायत. आज पोरांना तुम्ही दौडण्याचे शिकवतायत. दौडण्याचे म्हणजे प्रगतीची, प्रगती शिकवतायत. तर याच्यामध्ये मित्रांनो तुमचा हा एकंदरीत फार फार महत्वाचा आहे. माझी कळकळीची विनंती आहे की आप्पा हा एक धार्मिक प्रवृत्तीचा सज्जन, मवाळ आणि प्रेमळ असा अध्यक्ष आपल्याला लाभलेला आहे.